प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी! आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व PWD civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, PWD. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता 10वी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, 9372874650. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. इंटरनॅशनल वर्ल्ड रेकॉर्ड या संस्थेची डॉक्टरेट सामाजिक चळवळीचे विश्लेषक, रंगकर्मी प्राध्यापक मोहन मोरे यांना जाहीर. गेली 40 वर्ष सामाजिक, शैक्षणिक, नाट्य, साहित्य चळवळीत आपल्या विनम्र प्रतिभेने सामाजिक बांधिलकी जपणारे राज्य शासन पुरस्कार प्राप्त प्राध्यापक मोहन चिंतामण मोरे यांच्या समग्र कार्याची दखल घेत इंटरनॅशनल वर्ल्ड बुक रेकॉर्ड, दिल्ली या संस्थेने त्यांना मानद डॉक्टरेट जाहीर केले आहे. धुळ्याच्या नामांकित जय हिंद शैक्षणिक संस्थेचे संचालक प्राध्यापक मोहन मोरे यांचे सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक कार्य हे अफाट आहे. त्यांच्या कार्याची दखल घेत महाराष्ट्र शासनाने त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार दिलेला आहे. नुकतेच मुख्यमंत्री यांच्या हस्ते हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आला. तसेच नामांकित अशा संथागार प्रतिष्ठानचा संथागार नॅशनल अवॉर्ड देखील त्यांना यावर्षी प्रदान करण्यात आलेला आहे. कोल्हापूरचा राजर्षी शाहू महाराज गौरव पुरस्कार देखील त्यांना जाहीर झालेला आहे. 30 जून रोजी सदर पुरस्काराचे वितरण कोल्हापूर येथे होत आहे. श्री मोरे हे उत्तम साहित्यिक आहेत. तथागत गौतम बुद्धांच्या जीवनचरित्रावर आधारित त्यांचे पुस्तकं देखील पुढील महिन्यात प्रकाशित होत आहे. महाराष्ट्र साहित्य परिषद धुळे व नंदुरबार जिल्ह्याचे ते माजी कार्याध्यक्ष व विद्यमान संचालक देखील आहेत. दलित मित्र प्राचार्य CI More प्रतिष्ठानचे अध्यक्ष आहेत. साप्ताहिक सम्यक विचार या साप्ताहिक आहे ते मुख्य संपादक व मालक आहेत. धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे संचालक आहेत. धुळ्यातील अनेक नामांकित संस्थांमध्ये श्री मोरे हे पदाधिकारी आहेत. एवढे सर्व असूनही या व्यक्तीचे पाय जमिनीवर आहेत हे सर्वात महत्त्वाचे. लातूर किल्लारी येथे भूकंपामुळे जी प्रचंड जीवित व वित्तहानी झाली होती, त्यावेळी देखील धुळे शहरातील उदारमतवादी लोकांकडून जय हिंद महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांमार्फत शहरातून मदत फेरी काढत संसार उपयोगी शालेय साहित्य, कपडे जमा करून 2 ट्रक वस्तू स्वतः किल्लारी येथे श्री मोरे यांनी नेऊन दिल्या होत्या.
2 वर्षापूर्वी जेव्हा संपूर्ण कोल्हापूर हे पाण्यात होते, तेथे लाईट नव्हती, तेव्हा बामसेफ या संघटनेच्या कार्यकर्त्यांसमवेत धुळे शहरातून संसारोपयोगी साहित्य जमा करून जवळपास 80 कार्टून कोल्हापूर येथे बामसेफ टीमच्या हाती सोपवून ते गरजू लोकांपर्यंत वाटले गेले होते. त्यात देखील श्री मोरे यांचा महत्त्वाचा सहभाग होता. अशा या बहुआयामी कर्तृत्वाचा विचार करून श्री मोहन मोरे यांना अनेक पुरस्कारांनी गौरविले जात आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.